आलेल्या वर्षाताई भोईटे यांना मी विनंती करेल की तुम्ही तुमची रचना आमच्यासमोर सादर करावी. वर्षाताई भोईटे.
सर्वांना मनापासून मनापर्यंत नमस्कार. सावित्रीबाईंनी केला स्त्रियांचा उद्धार, सावित्रीबाईंनी केला स्त्रियांचा उद्धार, उघडले ज्ञानाचे भांडार, उघडले ज्ञानाचे भांडार, त्यांच्या कार्याला माझा कोटी कोटी नमस्कार. माझ्या छोट्याशा काव्यपंक्तीचं नाव आहे मशाल. चुलीनं ऐकावं रोजच माझं गाऱ्हाणं, चुलीनं ऐकावं रोजच माझं गाऱ्हाणं, आतल्या आत जळत मुकाटपणे जगणं, आतल्या आत जळत मुकाटपणे जगणं, होरपळलेलं मन आणि वेदनांचं सोसणं, होरपळलेलं मन आणि वेदनांचं सोसणं, तिच्यासारखंच माझं पेटून उठणं, तिच्यासारखंच माझं पेटून उठणं आणि तिच्यासारखंच विझणं, विझल्यावर सुद्धा नुसतंच धुमसणं, विझल्यावर सुद्धा नुसतंच धुमसणं, खरं तर विझायचं नाही कधीच तिलाही आणि मलाही, खरं तर विझायचं नाही कधीच तिलाही आणि मलाही, मनाच्या आगीची आता मशालीत करायचंय परिवर्तन, मनाच्या आगीचं आता मशालीत करायचं परिवर्तन, त्या मशालीने पेटवायचंय, त्या मशालीने पेटवायचंय रूढी परंपरांचं बंधन, त्या मशालीनेच पेटवायचंय रूढी परंपरांचं बंधन. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आता खरं तर मी सूत्रसंचालनामध्ये काहीही स्पष्टीकरण देत नाही, कारण सगळ्यांनाच जायची घाई आहे. प्रत्येक जणी येऊन मला विचारायला लागल्यात आमचा नंबर कधी. ठाण्यावरून आलेल्या आमच्या कवयित्री सखी मनीषाताई घेवडे यांना मी विनंती करेल की आपण आपली कविता आमच्या समोर सादर करावी. माध्यमिक शिक्षिका आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या 14 पुस्तकांचे संपादन यांनी केलेले आहे आणि बाल साहित्यावर त्यांची PhD सुरू आहे. मनीषाताई घेवडे.
सर्वांना माझा नमस्कार. रचनेआधी एक शेर हिंदीतला. हम जिस ओर चले वही रास्ता बने, हम जिस ओर चले वही रास्ता बने, हमारा बढ़ता हर कदम कहीं न थमे. इतनी बुलंदी पर पहुंचे कि आसमां भी शर्माए, इतनी बुलंदी पर पहुंचे कि आसमां भी शर्माए, और दिल करे इतना बड़ा कि दरिया भी समाए, दरिया भी समाए.
गझल आहे, एक प्रेमाची गझल आपल्या समोर सादर करते. तुझ्या विश्वात आहे मी, तुझ्या श्वासात आहे मी, नको शोधू कुठे मजला, तुझ्या आत्म्यात आहे मी. कुठे भगवा कुठे हिरवा, निळ्या रंगात शोधेशी, तुझ्यातच शोध मजला तू, तुझ्या धमण्यात आहे मी. फुटावे पंख स्वप्नाला, असा असतो तुझा आठव, मला म्हणतो तुझा वावर, तुझ्या जगण्यात आहे मी.
तू हे करायला इथं ते जातोय स्टँड बायला. माझं माझं नाहीच आहे, माझं नाहीच आहे काम.
फुलाच्या सारखी रे मी, तू सुगंधा सारखा दरवळ, कुठेही तू असो आता, तुझ्या असण्यात आहे मी.
नाही नाही, कॅमेरा खाली नाही घेतला ना तर वर स्टँड बाय गेला कोण बघा येते का त्याला? कमीत कमी आम्हाला बघायला तरी येते. मग कश कॅमेरा जर तू देऊन नाही गेला, मी काय शॉट ओपन नाही.
शेवटचा जो गझलचा शेर आहे तो आपल्या सर्व भगिनींसाठी, साऊसाठी प्रत्येक. कणा मोडून गेला पण कधी ना वाकला माझा, कणा मोडून गेला पण कधी ना वाकला माझा, गुलामीला हरविणाऱ्या नव्या युद्धात आहे मी. तुझ्या विश्वात आहे मी, तुझ्या श्वासात आहे मी, नको शोधू कुठे मजला, तुझ्या आत्म्यात आहे मी. धन्यवाद.
खूप सुंदर ताई. ताईंची कविता ऐकून मला सुद्धा माझ्या प्रेमाच्या दोन ओळी ऐकाव्याशी वाटतात, पण ऐकवणार नाही, मी मोह टाळणार आहे, कारण आपल्या सगळ्या मैत्रिणींना ऐकायचंय. सुजाताताई भोजने सर्वोदय, आंबेजोगाईहून आलेली माझी कवयित्री सखी आहे सुजाताताई भोजने सर्वदे. खरं तर आपल्याला फास्ट घ्यायचंय सगळा कार्यक्रम, म्हणून आपण लवकर संपवतोय. मला सुद्धा स्वतःला आवर घालावी लागते तुमच्या कवितांच्या मध्ये मध्ये थोडस हे करण्यासाठी, पण थांबावं लागतंय.
वडाच्या प्रदक्षिणा घेण्या मी कशास जाऊ, वडाच्या प्रदक्षिणा घेण्या मी कशास जाऊ, समतेची वाट चालण्याचे बळ मज देई ज्योतिबांची साऊ, समतेची वाट चालण्याचे बळ मज देई ज्योतिबांची साऊ. माझ्या कवितेचं नाव आहे क्रांती ज्योती.
तुझ्या पावन पदस्पर्शाने धन्य झाला भिडेवाडा, हातात घेता लेखणी तू कोसळले बुरुज धडाडा. सावली तू माऊली तू काय वर्णावी मूर्ती, चहू दिशांना दुभंगून गेली आसमंतात तुझी कीर्ती. अनाथांची होऊन माता जोजविलेस यशवंता, तुझीच रोज गावी आरती अनगावी संथा. पतीच्या बरोबरीने चाललीस काट्याकुट्यांची वाट, त्यागून तोकडे संसार सुख अन फेकलास दिखाऊ थाट. देऊन मुखाग्नी स्वतः केलीस तू क्रांती, लाचार न होता प्लेगला घेतलेस झुंकून जोमाने. लेखणी तुझी माई जणू पेटती होती मशाल, भले भुले त्यापुढे झाले होते हलाल. शेण माती दगड गोटे शिवाय शाप किती झाले हल्ले, बदलत राहावे लागले तुला कितीतरी मोहल्ले. नतमस्तक होते माई वाचते जेव्हा तुझी गाथा, आपोआप झुकतो तेव्हा माझा तुझ्या चरणी माथा. सार्थक आहे तुझे नाव स्फूर्तिदायी क्रांती ज्योती, तेवत राहिलीस आयुष्यभर गिरवत अक्षर मोती. अभिवादन करते तुला वाहते या अक्षर दुर्वा, अभिवादन करते तुला वाहते या अक्षर दुर्वा, तुझ्याचमुळे आम्ही सर्व याचे भान यावे सर्वा, तुझ्याचमुळे आम्ही याचे भान यावे सर्वा. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर करमाळ्यावरून आलेली आमची कवयित्री सखी शारदा ढेंबे, गृहिणी आहे, शेतीमातीत राबणारी, शब्दांच्या या रानामध्ये पाने फुटली कवितेची, हिरवलेल्या मनात माझ्या सुखे दाटली नवतीची, असं काहीतरी लिहून जाते शारदा ढेंबे.
जन्म बाईचा, जन्म बाईचा बाईचा चुलीतल सरपण, जन्म बाईचा बाईचा चुलीतल सरपण, दिल्या घरी नांदपोरी हीच तिला शिकवण. देह पेटता पेटता धुर कोंदला डोळ्यात, देह पेटता पेटता धुर कोंदला डोळ्यात, राख झाल्या निखारेचे मन सारते आळ्यात. खोल काळजात तिच्या किती दाटल धुपण, खोल काळजात तिच्या किती दाटल धुपाण, दुःख वेदनेच्या मधी चुर झालं ओसपण. खरपूस भाकरीचा जसा जळावा पापुडा, खरपूस भाकरीचा जसा जळावा पापुडा, तसा जळतो ग सखे जन्म.